नमस्कार, मी मुक्ता लोंढे. माय महानगर लाईव्ह बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरात घडणाऱ्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण या लाईव्ह बुलेटिनमधून दररोज जाणून घेत असतो. बुलेटिनमधील पहिली बातमी आहे, रक्षा खडसे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय, रक्षा खडसे यांनी माध्यमांना मुलाखत दिली तेव्हा काय स्पष्टीकरण दिलंय, याबद्दलचीच अधिक डिटेल्स आपण जाणून घेणार आहोत. यासह बुलेटिनमधील पुढील बातमी आहे, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये त्यांनी सूचकपणे विधान केलंय. प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणाले हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बुलेटिनमधील पुढील बातमी अजित पवार यांच्या पुण्यामध्ये पार पडलेल्या बैठकीसंदर्भात आहे. बाहेर येऊन त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेस त्यांनी अठ्ठावीस तारखेला उमेदवार जाहीर करणार याबद्दलचं भाष्य केलेलं आहे. यासह त्यांनी आढळराव पाटील यांचा देखील अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश झालाय याबद्दलची देखील बातमीमधून आपण डिटेल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यासह सर्वात शेवटची बातमी आहे, अजित पवार यांनी महायुतीमध्ये किती जागा मागितलेल्या आहे याबद्दल त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता अजित पवार नेमकं काय म्हणाले हे देखील आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया बुलेटिनमधील पहिल्या बातमीला. नुकतंच महायुतीमधील उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. त्यापैकी भाजपने आपले तेवीस उमेदवार लोकसभेचे आतापर्यंत जाहीर केलेले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून असेल किंवा अजित पवार यांच्या गटाकडून अद्यापही उमेदवार अधिकृतपणे जाहीर केला नसला तरी भाजप उमेदवारांची तेवीस नावांची यादी जाहीर झालेली आहे. यापैकी रावेरमधून रक्षा खडसे यांना लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना, पदाधिकाऱ्यांशी संवाद सुरू असताना रक्षा खडसे यांनी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मंत्री गिरीश महाजन हे देखील दिसत आहेत. पदाधिकारी आणि रक्षा खडसे यांच्यामधील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलेला आहे. रक्षा खडसे या नेहमी जे आहे एक, एकनाथ खडसे यांचंच नाव का घेत असतात, एकनाथ भाऊंचंच का नाव घेतात, गिरीश भाऊंचं नाव का घेत नाही असं पदाधिकारी सवाल विचारतायत रक्षा खडसे यांना. यासह गिरीश महाजन यांना देखील याबद्दलची ते माहिती देताना दिसत आहेत. इतकंच काय तर रक्षा खडसे यांच्यासोबत नेहमीच जे आहे तुतारीवाले कार्यकर्ते पदाधिकारी असतात, अर्थात त्यांचा उल्लेख हा शरद पवार यांच्या गटाकडे होता. सूचकपणे त्यांनी या संदर्भात विधान केलेलं आहे. त्यांचेच कार्यकर्ते पदाधिकारी रक्षा खडसे यांच्या गाडीमध्ये काय असतात का असतात असा देखील संतप्त सवाल पदाधिकाऱ्यांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर रक्षा खडसे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यावेळेस या संपूर्ण घडामोडींवर स्पष्टीकरण दिलेलं आहे. गिरीश महाजन यांनी पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर केलेली आहे. इतकंच काय तर प्रत्येक पक्षांमध्ये कुरघोडी, अंतर्गत वाद हे सुरूच असतात. अशाच प्रकारचा वाद हा इथे देखील आहे आणि गिरीश महाजन यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीदरम्यान हा वाद दूर झाल्याचं स्पष्टीकरण रक्षा खडसे यांनी दिलेलं आहे. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सूचकपणे त्यांनी विधान केलेलं आहे. लाचारी मान्य करणार नाही असा उल्लेख देखील त्यांनी यावेळेस केलेला आहे. या व्हिडिओमधील नेमके की पॉइंट्स किंवा मुद्दे काय आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. महाविकास आघाडीमधील आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्यापही समोर आलेला नाहीये. याबद्दल वंचित बहुजन आघाडीने अनेकदा आक्षेपही घेतलेला आहे. त्यांना चार जागांचा प्रस्तावही देण्यात आलेला आहे, मात्र आम्हाला हा प्रस्ताव मान्य नाही. संजय राऊत यांनी आपला प्रस्ताव घ्यावा प्रस्ताव घ्यावा यासह असं म्हटलेलं आहे की त्यांनी त्या जागा लढवाव्यात असं प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना माहिती दिलेली होती. आता यानंतर सहा जागांचा प्रस्ताव हा वंचित बहुजन आघाडीला देण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या संपूर्ण घडामोडींवर आता त्यांच्याकडून एक व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की शाहू फुले आंबेडकर चळवळीतील लोकांना आवाहन त्यांनी केलेलं आहे. माझ्या आजोबांनी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेली चळवळ लाचारी विरोधात होती. ही लाचारी मी देखील मान्य करणार नाही असं सूचकपणे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. आता महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं स्थान काय, त्यांना किती जागा मिळणार, शिवसेना शिवसेना ठाकरे गटासोबत युती त्यांची तुटलेली आहे हे त्यांनी जाहीरही केलेलं आहे. मात्र उद्या पत्रकार परिषद घेऊन अधिकृतपणे या संपूर्ण भूमिकेवर प्रकाश आंबेडकर हे भाष्य करणार आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या पत्रकार परिषदेवर आपलं लक्ष असणारच आहे. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. बातमी आहे अजित पवार यांच्या पुण्यामध्ये पार पडलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसंदर्भातील. अर्थातच लोकसभेचा मुद्दा आहे. नेते मंडळींशी, आपल्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी अजित पवार यांनी पुण्यामध्ये संवाद साधलेला होता. मोठ्या प्रमाणात या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बैठक पार पडल्यानंतर माध्यमांशी जेव्हा अजित पवार यांनी संवाद साधलेला होता त्यावेळेस अठ्ठावीस तारखेला उमेदवार जाहीर करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. नव्याण्णव टक्के महायुतीचं काम पूर्ण झालेलं आहे. बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव, नाशिक, रायगड या जागांवर चर्चा सुरू झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिलेली आहे. पुण्यामध्ये पार पडलेल्या या बैठकीदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण लोकसभेसंदर्भातील मुद्दे हे चर्चेच्या केंद्रस्थानी असल्याची माहिती जी आहे अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिलेली आहे. यासह नुकतंच जे आहे शिवाजीराव आढळराव पाटील जे पूर्वी शिवसेनेमध्ये होते, एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते, त्यांनी आता अधिकृतपणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. अर्थात शिरूर लोकसभे सभेचा मुद्दा हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे आणि त्यातील लढतही अतिशय जी आहे अटीतटीची होणार आहे. एकीकडे शरद पवार यांच्या गटाकडून अमोल कोल्हे यांचं नाव चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. अधिकृतपणे नाव जाहीर झालं नसलं तरी अमोल कोल्हे यांनाच ही जागा मिळणार असल्याची शक्यता जवळजवळ वर्तवली जाते आणि त्यानुसार आता पवार विरुद्ध पवार अशी लढत इथे आपल्याला पाहायला मिळेल असं सध्याच्या घडीला तरी चित्र निर्माण झालेलं आहे. अर्थातच शरद पवार यांच्या गटाकडून अमोल कोल्हे हे उमेदवार असेल तर दुसरीकडून आढळराव पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शर अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेली होती. मात्र अमोल कोल्हे यांनी यांनी आढळराव पाटील यांचा दारुण पराभव केलेला होता. आता महायुतीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्रितपणे आल्यामुळे आढळराव पाटील यांनी आता अजित पवार यांच्या गटात प्रवेश केलेला आहे, कारण की वाटाघाटीमध्ये शिरूरची जागा ही अजित पवार यांच्या गटाकडे आली असल्यामुळे वरिष्ठांची अर्थातच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या वरिष्ठ नेत्यांशी संवाद साधल्यानंतर अजित पवार गटात पक्षप्रवेश केला असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिलेली होती आणि यामुळे कोणत्याही प्रकारची नाराजी पक्षामध्ये नाहीये. मात्र शिरूर लोकसभेवर दावा हा आता आढळराव पाटील यांनी ठोकल्यामुळे एकंदरीतच अजित पवार यांच्या गटात त्यांनी समाविष्ट होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शिरूरमधील लढत ही अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशाच प्रकारे होणार असल्याचंच पाहायला मिळतंय. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. अजित पवार यांनी जागा वाटपासंदर्भात एक मोठं विधान केलेलं आहे. अर्थातच फॉर्म्युला जरी जाहीर झाला नसला तरी भाजपने तेवीस जागांवर आपले उमेदवार मात्र जाहीर केलेले आहेत. मात्र शिंदे आणि अजित पवार यांच्या गटाचं काय, सध्या हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण की एकही उमेदवार अधिकृतपणे त्यांनी जाहीर केलेला नाहीये, फॉर्म्युलाही जाहीर झालेला नाहीये. अर्थातच अजित पवार यांनी सांगितलंय की अठ्ठावीस तारखेला या संदर्भातील निर्णय जो आहे माध्यमांसमोर ठेवला जाईल आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर राजकीय वर्तुळामध्ये नेमकी भूमिका काय असणार आहे, महायुतीचा फॉर्म्युला काय असणार आहे याबद्दलची स्पष्टता होईल असं त्यांनी म्हटलेलं असलं तरी जागा वाटपाबद्दल पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला असता तुमच्या कोट्यात किती जागा येणार असा सवाल त्यांना विचारला असता आम्ही जास्तीत जागा जास्तीत जास्त जागा मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच तेवीस सिटिंग जे आहे भाजपचे खासदार आहे, तर दुसरीकडे अठरा शिवसेनेकडे होत्या. गेल्या वेळेस ज्याप्रमाणे निवडणुका झालेल्या होत्या अठरा सिटिंग सीट या शिवसेनेकडे होत्या आणि त्याचप्रमाणे आता शिवसेनेत बंड झाल्यानंतर तेरा ते चौदा खासदार हे शिवसेना शिंदे गटाकडे असल्यामुळे त्यानुसारच सिटिंग अरेंजमेंट ही पुढे होणार आहे. या संपूर्णच जे आहे घटनेचं किंवा या पक्षीय बलाबलाचं कॅल्क्युलेशन केलं तर आतापर्यंत एक्केचाळीस जागा या तेवीस प्लस अठरा मिळून होतात, तरी व्यवस्थित कार्यकर्त्यांचं समाधान होणार अशा जागा आम्ही मागणार आहोत अशी भूमिका ही आता अजित पवार यांच्या गटाने घेतलेली आहे. एकंदरीतच आम्ही जास्तीत जास्त जागा मागितलेल्या आहेत, पण गेल्या वेळेस ज्याप्रमाणे शिवसेनेची युती झालेली होती त्याप्रमाणे सध्याच्या तेवीस आणि अठरा जागा यांचं कॅल्क्युलेशन मिळून एक्केचाळीस जागा या महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाकडे आणि भाजपाकडे जात आहे आणि त्यानंतर उर्वरित जागा ज्या आहे कदाचित अजित पवार यांच्या वाट्याला येण्याची शक्यताही वर्तवली जाते आणि सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं समाधान होईल अशा प्रकारे वाटाघाटी करण्याचा प्रयत्न हा आमच्यातर्फे केला जातोय अशीच भूमिका अजित पवार यांच्याकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. या झाल्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.